मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि बऱ्याच दिवसानंतर मी आपल्या भेटीला आलेलो आहे. आता इथून पुढे काही व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच भेटीला येतील आणि मराठी डिस्कव्हरी चॅनल हे जंगलातलं जे जे काही अद्भुत आहे, चमत्कारिक आहे, जे रहस्यमय आहे, जे गूढरम्य आहे ते सगळे आपल्याला दाखवणार आहे. तर परत आता आज आपण जंगलामध्ये जातो आहोत. तर मित्रांनो, आपण जिथं जिथं जातो आहोत, ज्या ज्या कॉरिडॉरमध्ये जातो आहोत, जिथं जिथं अभयारण्य आहे तिथं जातो आहोत, तर तिथं बऱ्याचदा प्राणी हे रोडवर दिसतात. पण काही असे जंगलाचे भाग असतात की ज्या भागामध्ये हे प्राणी कोर एरियामध्ये असतात किंवा एका आउट एरियामध्ये ज्यांना तिथं सेफ सुरक्षित जिथं वाटेल तिथं ते असतात. आता मी ज्या रस्त्यानं इकडून आलो हाही रस्ता पुढे निघालेला आहे. आणि मग जंगल अभ्यासक अशा प्राण्यांचा शोध कसा घेतात, त्यांच्या सवयी कशा अभ्यासल्या जातात, तर ते मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की जंगलामध्ये प्राण्यांचा अभ्यास कसा केला जातो आणि त्या अभ्यास करताना कोणकोणते प्राणी दिसत आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर आता मी काय केलंय, हा रोड सोडलाय आणि एका कॉरिडॉरमधून आत जातो आहे की जिथं प्राण्यांचे कॉरिडॉर आहेत आणि ते कॉरिडॉर म्हणजे ज्या प्राण्यांच्या पायवाटा आहेत त्या पायवाटा बघून त्या पायवाटेतून ते प्राणी कसे जातात आणि कुठं कुठं थांबतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला बघूया आपण प्रत्यक्ष काय आहे तिथं. तर मित्रांनो, ही आहे जनावरं येण्याची रेंज. म्हणजे या ठिकाणाहून जनावर येतात आणि अशी सरळ वर जातात. इथं वर पाणवठ आहे, म्हणजे पाणी पिण्यासाठीची जागा जी असते त्याला पाणवठा म्हणतात. तिथं वर पाणवठा आहे आणि त्याच्या खाली आणखीन एक छोटा पाणवठा आहे आणि त्या पाणवठ्यावरून दुसऱ्या जंगलामध्ये त्यांना जाता येतं. म्हणजे हे एक जंगल आहे, पुढचं एक जंगल आहे. तर आता साधारणतः होतं कसं की जनावर ह्या रूटने येतात अशी आणि इथून वर जाण्याच्या ऐवजी ती इकडून जातात. ही जी दिसते ना ही मळलेली वाट, ती त्या जनावरांची आहे. तर काही पायाचे ठसे सुद्धा आणि गव्यांच्या पायाचे ठसे जास्त दिसत आहेत. तर हा कॉरिडॉर आहे त्यांचा आणि इथून ती वर जातात. तर आज आपण काय करणार आहोत, तर याच कॉरिडॉरवर जिथं ती पाणी प्यायला येतात त्याच्या शेजारी एक ट्रॅप कॅमेरा लावणार आहोत आणि तो ट्रॅप कॅमेरा लावल्यानंतर त्या कॅमेऱ्यामध्ये कोणती कोणती जनावरं दिसतात आणि कोणत्या वेळी येतात ते क्लिअर कट कळतं आणि त्यांच्या हालचाली काय आहे, त्यांची दिशा कोणती आहे, कुठून आलेत, कुठूनपर्यंत गेलेत हे सगळं कळतं. तर आपण त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरा लावणार आहोत आणि त्याच्यानंतर त्या ट्रॅप कॅमेरामध्ये काय काय दिसतंय ते मी प्रत्यक्ष तुम्हाला ते लॅपटॉपमध्ये घेतो आणि मग ते तुम्हाला मी दाखवतो. तोपर्यंत आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसाल तर सबस्क्राईब करायला हरकत नाही आणि शेअर करायला सुद्धा हरकत नाही. बघूया आपण पहिला ट्रॅप कॅमेरा कसा लावतात तो. हा आहे ट्रॅप कॅमेरा आणि हा ट्रॅप कॅमेरा मी या पानवट्याच्या शेजारी लावतोय. खरं तर मित्रांनो, याच्यामध्ये इन्फ्रारेड किरणं असतात आणि ही किरणं सहजासहजी प्राण्यांना दिसत नाहीत किंवा त्यांचा त्यांना डिस्टर्ब होत नाही. आणि याचा जर कव्हर बघितला तुम्ही तर याचा कॅमाफ्लॉज सुंदर आहे, म्हणजे ते या परिसराला मिळता जुळता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे गव्हर्नमेंटच्या हद्दीमध्ये तुम्हाला कुठेही लावता येत नाही किंवा तशी तुम्हाला परवानगी घ्यावी लागते. तर हे मी आमच्या प्रायव्हेट क्षेत्रामध्ये, रॉयल कॅम्पिंग क्लबचं जे काही प्रायव्हेट क्षेत्र आहे, जे रिझर्व्ह फॉरेस्ट त्यांनी केलेलं आहे, तर त्या ठिकाणी मी हे लावतो आहे. तर अशा पद्धतीनं हे मी इथं लावतोय आणि याच्यामध्ये आता इथं जर बघितलं तर एक छोटीशी सांबराची पायसर पण दिसलेली आहे आणि गव्यांच्या पिलांची पण पायसर आहे आणि गव्यांच्या मादीची नराची ही पायसर आहे. तर त्या पायसर म्हणजे पगमार्क, तर ते पगमार्क किंवा त्याला फुटमार्क म्हणतात, ते कसे असतात ह्याच्यावर आपण नंतर एक व्हिडिओ तयार करणारच आहोत. पण तत्पूर्वी हे सगळं आपण इथं लावूया आणि याच्यामध्ये काय काय दिसतंय ते एक दिवस एक रात्र आपण ठेवू आणि उद्या परत इथं येऊ आणि काय दिसतंय ते बघू आपण त्याच्यामध्ये. तर मी इथं असं लावतोय हा कॅमेरा आणि मग त्याच्यामध्ये काय दिसतंय ते आपण बघूया. तर इथं हा कॅमेरा मी लावला आहे. आता आपण पुन्हा इथं उद्या येऊन बघू की इथं काय नेमकं दिसतं. काल आपण इथं कॅमेरा लावला होता, काय नेमकं त्याच्यामध्ये सापडलंय का बघू. कारण इथं पाय दिसत आहेत गव्याचेही आणि त्याच्या पिलाचेही पाय कालही दिसले होते, आजही दिसते आहेत आणि आता प्रत्यक्ष त्याच्यात काय काय दिसतं आहे ते आपण कॅमेरा काढतोय, ते लॅपटॉपमध्ये घेतोय आणि लॅपटॉपमध्ये घेतल्यानंतर मग तुम्हाला ते स्क्रीनवर चांगल्या पद्धतीने दिसेल. तर आता मी तिथं जातोय आणि तिथं काय काय दिसतंय त्याच्यामध्ये ते मला बघायचं आहे.
हा कॅमेरा आपण काल लावला होता, याच्यामध्ये काय काय दिसतंय ते आता आपण बघणार आहोत. पहिला बंद करू. बंद करून घेतल्यानंतर अरे वा, बायसन. म्हणजे बायसन हा शब्द चुकीचा आहे, इंडियन गौर हा शब्द महत्त्वाचा आहे, पण कॉमन आता आपल्याकडं बायसन असा शब्द वापरला जातोय. तर हा गौ आहे आणि विशेष म्हणजे हा नर आहे, काळा झालेला आहे, म्हणजे 20 वर्षाच्या वरचं त्याचं लाईफ आहे, जीवन आहे. म्हणजे तो 20 वर्षाच्या वरचं त्याचं आयुर्मान आहे. 20 वर्षाच्या वर त्याचं आयुष्य आहे आणि 20 वर्षाच्या किंवा 15 वर्षानंतर त्याची कातडी जी आहे ती काळी होत जाते. तर इथं हा एक दिसतोय, एकूण 4 ते 5 शॉट आलेले आहेत. त्याच्यानंतर हे सगळं मी लॅपटॉपमध्ये घेतो आणि लॅपटॉपमध्ये घेतल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवतो की याच्यात काय काय त्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघूया की काय काय दिसतंय त्याच्यामध्ये.
गव्याची मादी 15 वर्षाच्या वर आयुष्य आहे तिचं, कारण 15 वर्षानंतर त्यांची कातडी काळी होत जाते. हे अगदी कॅमेऱ्याच्या समोर आलेले आहे आणि विशेष म्हणजे निवांत आहे. जेव्हा एखादं जनावर पाण्यावर येतं आणि आपली शेपटी हलवायला लागतं तेव्हा ते निवांत असतं असं समजायचं, मग त्याला धोका नाही असं गृहीत धरायचं. याच्यानंतर आणखीन काय आहे ते बघूया. हे आपण लॅपटॉपवरून बघतो आहे ह्या ट्रॅप कॅमेरामधलं. त्याच्यानंतर हां, हे वासरू खरं तर हे रात्रीचं शूटिंग आलेलं आहे आणि याचा रंग तांबूस असतो, हेही रवंत करायला लागलेलं आहे बघा. आणि त्याच्या शेजारी दुसरं एक त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे, याचं वय साधारणतः 1-1.5 वर्षाच्या आसपास असावं आणि हे 2-2.5 वर्षाचं आहे. ही जी मादी दिसते आहे तिचा रंग तांबूस असतो अगदी, म्हणजे सावळ्या कलरची आहे. आणि मग आणखीन काय दिसतंय त्याच्यामध्ये, अरे ही सांबराची मादी आहे.
सांबराच्या मादीला वास लागला आहे बहुतेक कशाचा तरी आणि ती सावध आहे, अगदी सावधपणे पाऊल टाकते. तिला वास लागला आणि ती वेगानं पळालेली आहे, म्हणजे ती सावध राहिलेली आहे. कदाचित तिला कॅमेऱ्याचा आवाज आलेला असावा किंवा आवाज येत नाही कॅमेऱ्याचा, बट दुसरं काहीतरी तिला चाहूल लागलेली आहे आणि ती वेगानं पळून गेलेली आहे. असे तीन अतिशय चांगल्या पद्धतीचे शॉट ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेले आहेत.
कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया त्याच्यानंतर कुठला व्हिडिओ भन्नाट येतो आहे मराठी डिस्कव्हरीवर. तोपर्यंत धन्यवाद.